ताई, शेतकऱ्यांचा छळ झाला म्हणताय तुम्ही, मोडस ऑपरेंडी कसं होती, म्हणजे कसं छळ करायचंय थोडक्यात थोडं सांगा, कधीपासून?
मॅडम, आणि कधीपासून, किती वर्षापासून हे संपूर्णपणे सुरू आहे?
हे सगळं गेले 10 ते 12 वर्ष ते करतायत असं त्यांनी व्हिडिओमध्ये म्हटलंय, पण खरं तर हे 2004-5 सालापासून त्यांनी सुरू केलं आणि इथे जे बसलेले सगळे आहेत यांचे व्यवहार सगळे त्याच काळात झाले आहेत. सगळं खोटं दाखवलंय. मयत व्यक्तीला जिवंत दाखवून डॉक्युमेंट केली आहेत, जे जिवंत आहेत त्यांना मयत दाखवून डॉक्युमेंट्स केली आहेत. अफाट घोळ केलेत, अफाट घोळ. आणि त्यांच्या विरुद्ध ना यंत्रणा बोलतीये ना पोलीस बोलतायत, कारण यांच्या पाठीशी सगळे धनंजय मुंडेसारखे राजकारणी आहेत, कारण ते थेट पार्टनर आहेत. म्हणजे कुठली पोलीस यंत्रणा त्यांच्यावर कारवाई करेल, कारण धनंजय मुंडेंचे ते थेट पार्टनर आहेत. आणि यांचे किती किती कसे कसे त्यांचे काय काय डील्स आहेत हे देखील मी काही काळात आता पुढे काढणार आहे. तर आताच्या घटकेला मला आव्हान करायचंय सगळ्यांना की ताबडतोब या सगळ्या प्रकरणाची चौकशी करा. आता मी विनंती करते मीरा सोनावणेंना, त्या बोलतील आणि त्यानंतर या चितेताई बोलतील. तर रिक्वेस्ट करते माध्यमांना की त्यांचं बोलणं देखील आपण रेकॉर्ड करावं.
बोला.
नमस्कार. आता आम्ही अंजलीताईंकडे ह्याच्यासाठी आलोय कारण आम्ही 2008 पासून फिरतोय, भरपूर ठिकाणी फिरलो, कुठली ठिकाणं आम्ही शिल्लक ठेवली नाही. आणि अंजलीताईंकडं आम्ही सगळे शेतकरी मोठ्या आशेने आलोय की ताईने आम्हाला न्याय द्यावा, कारण आम्हाला म्हणजे आमच्याकडे आता शक्ती नाही राहिलेली आहे लढायची. माझं तर म्हणजे मी आता बोलायची सुद्धा आहे ना इच्छा नाही, कारण आहे ना तो माणूस इतका म्हणजे इतकी दहशत आहे खेड तालुक्यामध्ये त्याची की बोलायचं काम नाही. अहो त्याने ना मला सांगा, धनंजय मुंडे सारखा माणूस, आता धनंजय मुंडे मंत्री आहेत आणि ह्यांनी मला कधी पाहिलं नाही, किंवा हा राजू सोनवणे माझा चुलत भाऊ आहे, आज आमच्या 8 भावंडांवरती खोटा गुन्हा दाखल केलाय आणि धनंजय मुंडे साहेबांनी फोन केला चाकण चौकीमध्ये की यांच्यावर गुन्हे दाखल करा. म्हणजे हा किती मोठा गरिबांनो अन्याय आहे तुम्ही सांगा. आणि जे शंकर मारुती रौंदळ, माझी आजी शांताबाई जयराम सोनवणे हिने शंकर मारुती रौंदळ यांचे चुलते सक्के यांच्याकडे जमीन घाण ठेवली होती. मग आता ती आजीने घाण ठेवली, मग आता यांच्या चुलत्यांनी परत देण्याची माझ्या वडिलांना बोली होती आजीला, तर माझ्या वडिलांनी ते खरेदी खत करून घेतलेले. खरेदी खत केल्यानंतर जर समजा जरी आमचे म्हणजे तिथं धरणाचं काम चालू होतं, आसखेड प्रकल्प चालू होता खेड तालुक्यात, नोंदी बंद होत्या. आणि मी वयाच्या 9व्या वर्षी ताई, मी वयाच्या 9व्या वर्षी तमाशामध्ये घुंगरं बांधली आणि तेव्हापासून ताई मी आता नाशिकवरून रात्रभर कार्यक्रम करून इथं आली. मी तुम्हाला मी 9व्या वर्षापासून घुंगरं बांधली. लहानपणी गावात मी ताई भीक मागितलं, खूप मी हाल काढलेली व्यक्ती आहे. आणि एवढे हाल काढून या पोपट घनवटने, या राज घनवटने आम्हाला बिनकामाच्या कोर्टाच्या चकरा मारायला लावल्या ताई. नको नको झाले सगळ्यांना. आम्हाला असं वाटतं मेलेलं बरं, ती जमीन नसलेली बरी. आवर इतकी त्याला शेती आहे ताई, आमच्या खेड तालुक्यात इतकी जमीन आहे ना त्या पोपट घनवट राज घनवटची. आणि बरं का, यांची बघा गंमत कशी आहे, पोपट मारुती घनवट याची इतकी मोठी टोळी आहे गुंडांची, किती टोळी आहे ना, त्यांच्या टोळीतलाच पोपट घनवट माणूस उभा करतो जमीन घ्यायला ताई. पोपट घनवट समोर येत नाही, त्याच्या टोळीतला माणूस उभा करतो, त्याच्या नावावर करतो, मग स्वतःच्या नावावर करून घेतो. ज्या वेळेस आमच्या सारख्यांवर गुन्हे दाखल करतो त्यावेळेस त्याची मुलगी, त्याचा पोपट घनवटचा मुलगा, मुलगी आणि जावई डॉक्टर आहे ताई. मग त्याला आहे ना सोपं कसं पडतं पोपट घनवटला, आमच्यावर गुन्हा दाखल केला की त्याला खोटं सर्टिफिकेट लगेच मिळून जातं दवाखान्याचं, कारण त्याची मुलगी डॉक्टर आहे म्हणून. आणि असं आहे ना, असं सगळं इतकं अन्याय चालू आहे ताई. खरंच याचं आहे ना शासनाने लवकर चौकशी करावं ना, आम्हाला लवकर न्याय द्यावा, नाही तर आम्हाला फाशी तरी द्यावा सरकारने. इतका कंटाळा आला ताई, आता सणच व्हायना झालं बघा. अहो आम्ही एक एक रुपया कष्ट करायचा, मी रात्रभर तमाशामध्ये नाचून आता इथं आली आहे. तुम्हाला ना वाटलं तर तुम्ही माझी चौकशी करा. माझे ना लेकरं बाळा ताई, मला आहे ना 10 बाय 10चं घर आहे राहायला. माझ्या घरामध्ये मी असले, माझी फॅमिली असली, पाहुणा आला तर बसू शकत नाही, अशी आमची अवस्था आहे. आम्ही आज 2 करोडची आमची जमीन असताना आम्ही भिकारी आहे.
कसं जगायचं कसं आता लोकांनी कसं जगायचं?
सांगा.
आणि प्रत्येकाची तुम्ही ऐकाल ना, प्रत्येकाची कहाणी तीच आहे. 11 अशा कुटुंबांवर यांनी अफाट प्रमाणावर टाकलेत. आणि जसं मी म्हणते आता या ताईंचं ऐका तुम्ही.
आमचा मालक आम्ही फोटो भरायला नेवीनगरला होतो. माझी तर लेकरं एकदम बारीक होती. माझं त्या टायमाला मालक वारला, एकदम बारीक होती. पोरांच्या बापाला दादागिरी करून त्याच्याबरोबर त्याचं गुंड तर असतातच. आणि आमची एक नणंद, तर तिला पण काही येत नव्हतं, काय नव्हतं. माझा नवरा तर एकदम भोळा होता. आम्ही कुठं होता? नेवीनगरला. माझी पोर, माझा बारका मुलगा तर दूध पेता म्हणलं तरी चालेल, इतका बारीक होता. त्याला दादागिरी करून त्याच्याकडून सह्यांगत घेतलं. आम्हाला माहिती पण नाही. जेव्हा तो लास्टच्या टेपला आम्हाला माहिती झालं का मग आम्हाला सांगितलं त्यांनी का मला असं असं केलं म्हणून करताना. त्याला मोर्च तर सांगायचे आहे ना, समजा ना त्याला काय सांगायचं. तो पण घाबरला आणि तो घाबरूनच मेला. आमचा मालक घाबरूनच मेला. तो मेलाच नसता, तो का मरण्यासारखा नव्हता. शिवाय त्याचे आईबाप लहान असताना गेले. आणि त्याच्यानंतर आता ह्यांनी अशी जर जमीन घेतली तर माझ्या लेकरांचं काय व्हायचं? मी नवरा तर गेला, त्याच्या पाठीमागे या जमिनीसाठी मी पण जाणार. काय करायचं?